Mahur Shri Renuka Devi माता मंदिरातील दानपेट्यांचे अधिकृत मोजमाप नऊ नोव्हेंबर रोजी पंचायत समितीच्या उपस्थितीत पार पडले. मंदिरातील एकूण अकरा दानपेट्या उघडण्यात आल्या असून भक्तांच्या अखंड श्रद्धेचे प्रतीक म्हणून यंदा तब्बल चोवीस लाख दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये रोख रक्कम तसेच मोठ्या प्रमाणात मौल्यवान धातूचे दान प्राप्त झाले आहे. मोजणी प्रक्रियेदरम्यान संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांच्या आदेशानुसार अभिजित जगताप, तहसीलदार तथा कोषाध्यक्ष, विश्वस्त संजय कानव, अरविंद देव, बालाजी जगत आणि व्यवस्थापक योगेश साबळे उपस्थित होते. दानपेटीमधील सोन्या चांदीची पारख संस्थेचे अधिकृत सोनार सुशील प्रल्हादराव टाप यांनी केली. दानपेटीमधील प्राप्त दानद्रव्य: रोख रक्कम चोवीस लाख दहा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये, सोने त्र्याण्णव ग्राम सातशे मिली आणि नथ अडोतीस नग, चांदी दोन किलो पाचशे आठ ग्राम, परशुराम पाळण्याची चांदी एक किलो चारशे पासष्ट ग्रॅम. राशीवाय भक्तांकडून एक नोव्हेंबर ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मिळालेली ऑनलाईन देणगी चौदा लाख छत्तीस हजार चौदा रुपये असून याची सविस्तर नोंद संस्थांच्या अधिकृत तपशील पत्रात करण्यात आल्याची माहिती रेणुकादेवी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे यांनी दिली आहे. भक्तांकडून मिळालेले प्रेम, श्रद्धा व उद्दंड प्रतिसादाबद्दल संस्थेतर्फे मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. Shankar Bhalerao, The Sting Operation News, Mahur.